तर घाटकोपरच्या नगरसेविका Ritu Tawde यांची महापौरपदी निवड झाल्यानं त्यांच्या प्रभागात घाटकोपरमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. या ऐतिहासिक निवडीचे घाटकोपरमधील नागरिकांनी स्वागत केलंय. नागरिकांनी Ritu Tawde यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत त्यांच्या महापौरपदाच्या काळात प्रभागासह संपूर्ण शहराच्या विकासाला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे.
ताई कधी पण गेले ना, हसरा चेहरा, हा तुझा काय प्रॉब्लेम आहे सांग मला, मी आता करून देते. लाडकी बहीण असून दे, फॉर्म भरायचं या काही आपलं काम असून दे, त्या करणारच. बचत गटाचं बोला, पाण्याची समस्या, लादी म्हणजे गल्ल्यातले हे सगळे काम त्यांनी केलेले आहेत ताईंनी. ताई एकदम ग्रेट आहे.
शाळेत लहान मुलांचे म्हणजे त्यांना किट असो, परत त्यांना सॅनिटरी पॅड लेडीज मुलींना ते प्रोव्हाइड करणं, प्लस त्याच्यानंतरला आता त्या महापौर झाल्यात तर त्यावेळी जे कामं केले त्यांनी त्याच्यापेक्षा ते अधिक काम करतील अशी आमची अपेक्षा आहे.
खूप छान काम केलं ताईंनी, म्हणूनच आज इथपर्यंत पोहोचले आहेत. म्हणजे खूप तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून पोहोचून त्यांनी कामं केलेली आहेत. आतापर्यंत जेवढे जेवढे म्हणाल ना, तर महिलांसाठी जे जे काही केलंय ना ताईंनी, ते खूप केलेलं आहे आमच्या विभागामध्ये. आणि इथून पुढे तर आता महापौर झाल्यात म्हटल्यानंतर महिलांसाठी खूप काय करू शकतील.
ज्या वेळेला ताई इथं आल्या ना, त्यावेळेला म्हणजे ताईंनी खूप सगळ्यांसाठी कामं केली. अशी कामं केली की घर घंटीपासून तर लोकांना जे घरेलू कामगार जे बायका भांडे काम करतात त्यांच्यासाठी पण त्यांनी काहीतरी विचार केला. त्यांना सगळ्यांना 10-10 हजार रुपये आणून दिले ताईंनी. त्याच्यानंतर घरामध्ये घर घंटा, जेणेकरून आपल्या घरामध्ये घरगुती लोक कामं चालू करतील. आणि त्यांच्या इथं पहिली गोष्ट तर जेव्हा त्या नगरसेवक होत्या ना, त्यावेळेला कधी कुणालाही तिथं लाईन लावायची गरज नाही पडली. ऑलरेडी त्या लेटरवर सह्या करायच्या. आम्हाला जर काही पाहिजे असलं ना, तर ताईंना एक कॉल केला ना, तरी आमच्या लोकांची कामं व्हायची.